नमस्कार, मी ज्ञानेश्वरी शेंडगे तुम्हा सर्वांचे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भारतीतर्फे स्वागत करते. आज 15 ऑगस्ट, आपला भारताचा स्वातंत्र्य दिन. तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज स्वातंत्र्य दिनानिमित्त आम्ही तुमच्या समोर सादर करीत आहोत एक पथनाट्य. त्याचे नाव आहे बदलायचं आहे गड्या बदलायचं आहे.
थांबायचं नाही गड्या, थांबायचं नाही, बदलायचं आहे गड्या, बदलायचं आहे.
नमस्कार. आजच्या बातम्या. मुलांना लग्नासाठी मिळत नाहीत मुली. उपवर मुलांचा कोणी मुलगी देता का मुलगी असा मोर्चा. आमच्या पत्रकारांनी त्यांना विचारलेला प्रश्न.
तुम्हाला मोर्चा का काढावा लागला?
अहो, वय तिशीकडे सरकलंय. आमच्यातील काही प्रगतशील नोकरदार, प्रगतशील शेतकरी, व्यापारी मुले आहेत, पण कोणालाच नवरी मिळेना. आता आम्ही कसं करावं? कोणाच्या तोंडाकडे पाहावं?
तुम्हाला काय वाटतं, हा प्रश्न का तयार झाला? अहो, काही नालायक लोकांनी पोटातच मुली मारल्या, त्यांची हत्या केली. मुले जास्त झाले आणि मुली कमी झाल्या. आता आम्ही ताई, वहिनी, आत्या आम्ही कोणाला म्हणायचं? अहो, आता आम्ही बायको कोणाला म्हणायचं? मित्र हो, ही परिस्थिती बदलली पाहिजे. मुलगी शिकली, प्रगती झाली. आज शिकलेल्या मुली दोन्ही घराचे नाव मोठे करीत आहे. अहो, इतकंच काय, सध्याच्या पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धात आपल्या देशासाठी पहिले पदक मिळवणारी सुद्धा मुलगीच आहे. अहो, आपली ती मनु भाकर, कल्पना चावला, सुनीता विल्यम्स, सायना नेहवाल, मेरी सानिया मिर्झा, PT Usha, PV Sindhu, Karnam Malleswari अशी कितीतरी नावे आहेत ज्यांनी आपल्या देशाची मान उंच केली आहे. म्हणूनच म्हणते, लेक वाचवा, लेक शिकवा.
थांबायचं नाही गड्या, थांबायचं नाही, बदलायचं आहे गड्या, बदलायचं आहे. नमस्कार. आताची ताजा खबर. महाराष्ट्रातील आतापर्यंत सर्वात कमी पावसाची नोंद. महाराष्ट्रात भीषण दुष्काळाची शक्यता.
अरे, हे तर होणारच. सगळे लोक जंगलातील झाडे तोडायले. सरकार सुद्धा उद्योग धंद्याच्या नावाखाली जंगले साफ करत आहे. झाडच नाही तर पाऊस कुठून पडणार आणि उलट प्रदूषणातही वाढ.
त्या मुंबई पुण्याला तर बायका सोडा, माणसे सुद्धा तोंडाला बांधून घराबाहेर निघतात.
मित्र हो, हे सगळं घडतंय फक्त झाडं तोडल्यामुळे. म्हणून झाडे वाचवा, निसर्ग वाचवा.
थांबायचं नाही गड्या, थांबायचं नाही, बदलायचं आहे गड्या, बदलायचं आहे.
नमस्कार. आताची मोठी बातमी. सततच्या दुष्काळ आणि कर्जाला कंटाळून शेतकऱ्याची आत्महत्या. अरे रे, लई वाईट झालं. पण मायबाप हो शेतकरी, आत्महत्या हा काही उपाय नाही. आत्महत्या केली म्हणजे ते प्रश्न सुद्धा असे नाही. म्हणून आपण आलेल्या परिस्थितीला तोंड द्यायला शिकले पाहिजे, त्याला सडेतोड उत्तर दिले पाहिजे. ठरेल ठरेल तर मग आता रडायचं नाही तर लढायचं. हो, रडायचं नाही तर लढायचं. हे रडायचं नाही तर रडायचं नाही, लढायचं आहे लढायचं. हे देश आपला. नमस्कार. आताची मोठी बातमी. मुंबईमध्ये धार्मिक दंगल उसळली. मोठ्या प्रमाणात आणि जीवित आणि वित्तहानी झाली. अरे रे, खूपच वेळ झाला. देश स्वतंत्र झाला कशासाठी आणि स्वातंत्र्यासाठी होतं तरी काय? यासाठी आपल्या शूरवीरांनी आत्मबलिदान दिले होते का?
देश स्वतंत्र होण्यासाठी हिंदू, मुस्लिम, शीख सर्व धर्माचे लोक प्राणपणाने इंग्रजांविरुद्ध लढले व देश पारतंत्र्याच्या जोखडातून मुक्त केला. आणि आपण आपापसात भांडतो, एकमेकांचा जीव घेतो. नाही नाही, हे थांबले पाहिजे. आपण सर्वांना मिळून हे थांबलेच पाहिजे. चला, प्रतिज्ञा करूया.
हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई, हम सारे हैं भाई भाई. हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई, हम सारे हैं भाई भाई. ना जातीसाठी लढले, ना धर्मासाठी लढले, ना जातीसाठी लढले, ना धर्मासाठी लढले. शूर भारतीय वीर फक्त देशासाठी लढले. शूर भारतीय वीर फक्त देशासाठी लढले. जय हिंद.
धन्यवाद.